बातमी आहे दिव्यांगांच्या न्याय हक्कासाठी प्रमोद पंजाबराव पावडे या तरुणाने एक पायी सायकल चालवत 300 किलोमीटरचा प्रवास केल्याची. पायी सायकल चालवत 300 किलोमीटरचा प्रवास करून दिव्यांगांच्या न्याय हक्कासाठी सरकारकडे सातारा जिल्ह्यातील वडूज तालुकाच्या प्रमोद पंजाबराव पावडे यांनी मागणी केली आहे. त्यांच्या मागण्या आपण लवकरात लवकर पूर्ण करा असे आवाहन त्यांनी केले आहे. सातारा जिल्ह्यातील वडूज ते जुन्नर शिवनेरी असा 300 किलोमीटरचा प्रवास करत प्रमोद पंजाबराव पावडे या दिव्यांग तरुणाने सरकारकडे दिव्यांग नागरिकांसाठी मागणी केली आहे. पहा काय आहेत त्यांच्या मागण्या. दिव्यांग बांधवांना कुठल्याही सरकारी नोकरीच्या परीक्षेमध्ये शुल्क न आकारणे, दिव्यांगांना स्वतंत्र स्वतःचे घर देणे, दिव्यांग पेन्शन ही 5000 रुपये करण्यात यावी, दिव्यांग पेन्शन मानधन प्रत्येक महिन्याचे महिन्याला देणे, दिव्यांगांना स्वतःचे उद्योगधंदे उभारण्यासाठी सरकारी योजनेतून सरकारी फंड देणे, महाराष्ट्र राज्य मार्ग परिवहन महामंडळाच्या ST बसमध्ये दिव्यांग बांधवांना मोफत सवलत देण्यात यावी, आमदार निधीमधून दिव्यांगांना 5% निधी देण्यात यावा. या मोहिमेसाठी आपल्याकडून जी काही मदत होत असेल ती करावी. हा मेसेज जास्तीत जास्त दिव्यांग बांधवांपर्यंत पोहोचवावा, जेणेकरून सर्वांना याची माहिती होईल. असे विविध प्रकारच्या मागण्या प्रमोद पंजाबराव पावडे यांनी सरकारकडे केल्या आहेत. पाहुयात.
प्रमोद पावडे, वडूज ते शिवनेरी एकपायी सायकली प्रवासाचा आजचा तिसरा दिवस आणि फलटण मार्गे जात असताना फलटणकरांनी जे प्रेम दिलं, सर्वांनी मला माझा सत्कार केला, सहकार्य केलं, मी सगळ्यांचा आभारी आहे. आणि इथून पुढच्या प्रवासाला मी या ठिकाणी सुपे मार्गे सुरुवात करतोय. पुढे जे कोणी आपले फॉलोअर्स किंवा मित्र असतील त्यांनी संपर्क करावा आणि मला सहकार्य करावं आणि जास्तीत जास्त हा व्हिडिओ शेअर करा आणि सरकारपर्यंत पोहोचवा ही विनंती. धन्यवाद. फलटणकरांचा व शिवप्रतिष्ठानचा मी आभारी आहे. धन्यवाद.